उत्तर maharashtra च्या ग्रामीण भागात एकशे वीस खाटांनी सुसज्ज असलेले pachora येथील विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यापूर्वीच आपल्या अत्याधुनिक सेवा सुविधांनी नावलौकिकास पात्र ठरले आहे. या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नुकत्याच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार आणि वैद्यकीय सेवा उपलब्ध झाल्याने रुग्ण सुखावले असून राज्यातील ग्रामीण भागातील रुग्णसेवेचा मानबिंदू ठरले आहे, अशा शब्दात हॉस्पिटलचे डॉक्टर भूषण मगर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते आज पत्रकारांशी बोलत होते. pachora येथील विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये angiography, angioplasty, general surgery, orthopaedic surgery, I C U, N I C U, C T scan, M R I, स्त्रीरोग तज्ज्ञ विभाग, बालरोग उपचार, dialysis, neurosurgery, urosurgery, two D echo, T M T, colour Doppler, स्त्री आर्म यासह अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि उपचार पद्धती सुरू आहेत. चोवीस तास उपचार आणि रुग्णवाहिका सेवा पुरवणाऱ्या विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केंद्र सरकारची प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि राज्य शासनाची महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्यान्वित झाल्याने रुग्ण सुखावले आहेत. राज्यातील जनतेला सुपरिचित असलेल्या जुन्या राजीव गांधी जीवनदायी योजनेच्या धर्तीवर नवीन उपचारांचा समावेश असलेली महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि केंद्र शासनाच्या आयुष्यमान भारत संकल्पनेतील प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत pachora येथील विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवेचा शुभारंभ झाला. विघ्नहर्ता हॉस्पिटलमधील अत्याधुनिक तंत्रप्रणाली, नवीन उपचार पद्धती आणि सेवा सुविधांचा लाभ याद्वारे रुग्णांना मिळणार आहे. या दोन्ही योजनांमध्ये विविध उत्पन्न गट, समाज घटक, महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकारांना उपचार घेण्याची सुविधा आहे. सन दोन हजार अकराच्या सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणनेतील आर्थिक दुर्बल घटकांसाठी जन आरोग्य योजना वरदान ठरली आहे. सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये विशेष आरोग्य मित्र कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. रुग्णांनी यासाठी विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आरोग्य मित्र कक्षाशी थेट संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर भूषण मगर, डॉक्टर सागर गरुड आणि डॉक्टर प्रीती मगर यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण मगर पाटील, संचालक विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल pachora. मित्रांनो, गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून मी pachora येथे रुग्णसेवा हेच माझं ध्यास घेऊन पाचोऱ्यात गेल्या पंधरा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. प्रॅक्टिस करत असताना मला जाणवलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच रुग्णांना पैशाअभावी किंवा सुविधा नसल्यामुळे jalgaon ला जाणं किंवा मुंबईला जाणं परवडत नसल्यामुळे त्यांचे खूप हाल होत होते. त्या उद्देशाने त्याच्यावर काहीतरी मार्ग काढण्यासाठी मी ठरवलं होतं की पाचोऱ्यामध्येच सर्व सुविधा एका छताखाली तयार करून त्या जनतेच्यासाठी उपलब्ध करून द्याव्या आणि जनतेला जास्तीत जास्त सेवा कशा देता येईल यासाठी मी प्रयत्न करत होतो. त्या अनुषंगाने गेल्या पंधरा वर्षात मी यशस्वी होत गेलेलो आहे.
गेल्या सात महिन्यापूर्वी मी विघ्नहर्ता हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या पाचोऱ्यात चालू केलं. विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे एकशे वीस बेडचं jalgaon जिल्ह्यातलं, jalgaon धुळे जिल्ह्यातलं सगळ्यात अद्ययावत हॉस्पिटल म्हणून नावलौकिक आलेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला एकाच छताखाली C T scan, M R I, angiography, angioplasty, dialysis, बाकी सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, अतिदक्षता विभाग या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी आजारा उपलब्ध होत आहेत. असं असलेलं हे नाशिक, धुळे, jalgaon जिल्ह्यातलं प्रायव्हेटमधलं स सा खाजगी रुग्णालयातलं सर्वात मोठं दालन हे पाचोरासारख्या तालुक्यात उपलब्ध आहे. आणि आपल्या आशीर्वादाने मला त्यासाठी खूप उत्तंड असा प्रतिसाद भेटला आणि इथं जवळपास आम्ही बऱ्याचशा शस्त्रक्रिया केल्या. अवघड शस्त्रक्रिया ज्या आपण मुंबईला जाऊन करत होतो त्या शस्त्रक्रिया आम्ही इथं के करू शकलो. डायलिसिस आपण गेल्या सात महिन्यामध्ये जवळपास तीनशे ते चारशे रुग्णांना डायलिसिस केलेलं आहे. जवळपास तीनशे रुग्णांचे आपण अँजिओग्राफी केलेली आहे आणि जवळपास सत्तर अँजिओप्लास्टी आपण केलेले आहेत. हे करत असताना कुठेतरी जाणवायचं की एवढ्या सगळ्या उप सुविधा उपलब्ध आहे, तरी पण जर आपल्याला गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहेत, शासकीय शासकीय ज्या स्कीम आहेत, योजना आहेत, त्या जर आपल्या हॉस्पिटलला आपण चालू करू शकलो तर लोकांचा जास्तीत जास्त लोकांचा आपण फायदा करून देऊ शकू. या उद्देशाने आम्ही महात्मा फुले योजना आणि पंतप्रधान जीवन आरोग्य योजना यासाठी ॲप्लिकेशन शासन शासनाकडे केले होते. त्यानंतर आमच्या शास हॉस्पिटलचं ऑडिट शासनातर्फे करण्यात आलं आणि गेल्या साडेतीन वर्षामध्ये आपल्याला जे jalgaon जिल्ह्यामध्ये ज्या लोकांनी ॲप्लिकेशन हॉस्पिटलने ॲप्लिकेशन केले होते त्यामध्ये आपला शासनाने आपल्याला ग्राह्य धरलं आणि आज दिनांक आठ मार्चपासून आपल्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना जी पूर्वीच्या काळी राजीव गांधी योजना म्हणून ओळखली जात होती, तिचं नावां नामांतर होऊन आता महात्मा फुले योजना दोन हजार सोळापासून चालू झालेली आहे. तर ती महात्मा फुले योजना आणि पंतप्रधान जीवन आरोग्य योजना या दोघं स्कीम आपण आपल्या हॉस्पिटलला आजपासून सुरू करत आहोत. महात्मा फुले योजना ही maharashtra शासनाची योजना असून यामध्ये जे केसरी कार्डधारक आहेत, पिवळे कार्डधारक आहेत, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत येणारे कार्डधारक आहेत, हे सर्व कार्डधारक म्हणजे जे ग्रामीण भागातील जनता किंवा शहरी भागातील जनता ज्या जे या कार्डचे धारक आहेत ते सर्व या योजनेअंतर्गत येत असतात. प्रत्येक कुटुंबाला वर्षाला दीड लाख रुपये इन्शुरन्स हे मा maharashtra शासनाकडनं दिला जातो.
या ज- स्कीममध्ये जवळपास नऊशे एकतीस सर्जरी आणि एकशे वीस आजार कव्हर करण्यात आलेले आहेत. या आजारांचं स्वरूप वेगवेगळे आहे. एमर्जन्सीमध्ये पण सुविधा इथं उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं डायलिसिस आहे. तुम्हाला अटॅकचं जर असलं तर ते सुद्धा इथं मु फ्री फ्री ऑफ चार्ज महा maharashtra शासनाकडनं पुरवलं जाणार आहेत. या सर्व स्कीम या यासाठी एक आरोग्य मित्र आपल्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. ते आपल्याला या मा स्कीमबद्दल माहिती सांगतीलच. तसंच या स्कीमबद्दल काही अडचण असल्यास आम्ही स्वतः, मी डॉक्टर सागर गरुड आहे, दोघं आणि पाच आपल्या आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व कन्सल्टंट डॉक्टर आपल्यासाठी सेवेसाठी उपलब्ध आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया होतात. त्यामध्ये पोटाच्या शस्त्रक्रिया असो, किडनीच्या शस्त्रक्रिया असो, म्हणजे किडनी स्टोन असो, किडनीच्या काही श शस्त्रक्रिया असो, प्रोस्टेट ग्लँडच्या काही शस्त्रक्रिया असो, या सर्व शस्त्रक्रिया या योजनेअंतर्गत आपण इन्क्लूड करत आहोत. त्यामुळे किडनी स्टोनसाठी आपण jalgaon ला न जाता इथं या, हाडांच्या ऑपरेशनसाठी इथं या, हेच आवाहन मी आपल्याला करेल. आणि अँजिओप्लास्टीसुद्धा आपण फ्री ऑफ चार्ज इथं करणार आहोत. तर या सर्व सुविधांचा उपयोग आपण घ्यावा ही आपल्याला नम्र विनंती मी माझ्या विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व आमच्या डॉक्टरांकडनं करतो आणि याचा सर्वांना फायदा शंभर टक्के होणार आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती राहील.
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.